चला मंडळी, आज सफर करूया पुण्यापासून जवळच असलेलं एक प्राचीन महादेवाच्या मंदिराची. उच्च कोटीच्या शिल्पाकृतीने नटलेलं शंभू महादेवाचे एक सुंदर मंदिर अर्थात भुलेश्वर. पुण्याहून इथे येण्यासाठी खरं तर दोन मार्ग आहेत. एक म्हणजे पुणे सोलापूर हायवेवरून यवतकडून एकावन्न किलोमीटरचं अंतर पार करून इकडे येता येईल आणि दुसरा रस्ता म्हणजे पुणे बारामती महामार्गावरील सासवडकडून सेहेचाळीस किलोमीटरचं अंतर पार करून माळशिरस या गावामार्गे आपल्याला या मंदिराकडे जाता येते. मंडळी, या ठिकाणी श्रावणामध्ये खूप मोठी यात्रा असते आणि त्यावेळी तेथे गर्दी देखील खूप असते. भुलेश्वर हे सुंदर मंदिर एका डोंगराच्या पठारावर उभारलेलं आहे. मंदिराच्या पायथ्याला वाहने नेता येतात. येथे येतानाच बुरुज, पायऱ्यांचा मार्ग, येथे बांधलेली तटबंदी, जुना दरवाजा, विहिरी असे अनेक अवशेष इथे आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यावरून इथे एक गड असल्याचं लगेचच आपल्या लक्षात येईल. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. पूर्वी इथे एक गडच होता आणि त्या गडाला दौलत मंगलगड असं त्याला बोललं जातं. या ठिकाणी पायथ्यापासून मंदिरामध्ये जाण्यासाठी जवळपास दोनशे पायऱ्या चढून आपल्याला जावे लागते. फारशा लोकांना माहीत नसलेला असा हा गड इसवी सन सोळाशे चौतीस मध्ये विजापूरचा सरदार मुरार जगदेव यांनी बांधला असं बोललं जातं. मंडळी, हे सगळं पाहता पाहता आपण जेव्हा मंदिरासमोर येऊन पोहोचतो त्यावेळेस आपल्याला समोरच एक उंच असा चौथरा आणि दगडी बांधकाम असलेलं एक भव्य असं मंदिर आपल्याला नजरेस पडते. हे मंदिर आता संरक्षित स्मारक म्हणून पुरातत्व खातं सांभाळत आहे. मूळ मंदिर हे तेराव्या शतकातील असून बाजूची भिंत, नगारखाना आणि शिखर हे अठराव्या शतकातील मराठा शैलीतील वाटतात. मंदिराच्या समोरच खूप मोठ्या आकाराची घंटा लावलेली आपल्याला नजरेस पडते.
तसेच मंदिरामध्ये प्रवेश करताना समोरच दगडामध्ये कोरलेलं कासवाचे रेखीव शिल्प आपल्याला दिसते. हे सर्व पाहून आपण जेव्हा मंदिरामध्ये प्रवेश करतो तेव्हा एक कलाविश्वच आपल्याला नजरेस पडते आणि हे सगळं पाहून आपण थक्क होऊन जातो. पूर्वी हे मूळ मंदिर आणि हा समोरचा नंदी मंडप हे दोन्ही वेगवेगळे होते, परंतु मंदिराच्या जीर्णोद्धारानंतर हे सर्व एकाच छताखाली आल्याचं समजते. इथे असलेला नंदी मंडप हा पाहतच राहावा इतकं रेखीव काम केलेलं आपल्याला दिसते. येथील नंदी मंडप, अंतराळ गर्भगृह म्हणजेच गाभारा याच्यावर केलेला हस्तमुक्त कोरीव काम आपल्याला भारावून टाकतं. येथे पाने, फुले, पशुपक्षी, वेळगुट्टी, नक्षीचा वापर जागोजागी पाहायला मिळतो. उंबऱ्यावर दोन्ही बाजूला कीर्तिमुख तर शिरोभागी गणेशपट्टी दिसते. गाभाऱ्यात शिवलिंग असून त्यावर पितळी मुखवटा हा पूजेसाठी ठेवला जातो.
या ठिकाणी येऊन हे सगळं पाहत असताना इथे असलेला एक शिल्पपट हा अवश्य पाहावा असा आहे आणि तो म्हणजे मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेर वरच्या बाजूस तीन सप्तमातृकांच्या समूहात गणेशाचे स्त्री रूपातले दुर्मिळ शिल्प आपल्याला पाहायला मिळते. या स्त्रीरूपी गणपती बाप्पांना वैनायकी, लंबोदरी, गणेश्वरी अशा विशेषांनी संबोधले आहे, अशी नावं देण्यात आलेली आहेत. आपण इथे आल्यावर इथे असलेला हा दुर्मिळ शिल्पपट नक्की पाहायला पाहिजे. मंदिराच्या आतमध्ये देवळाभोवती काही ओवऱ्या असून या ठिकाणी काहीमध्ये देवदेवतांच्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात. या मंदिराच्या मागच्या बाजूला जाळीदार गवाक्षांमुळे इथे हवा एकदम खेळती राहते आणि त्यामुळे इथे उन्हाळ्यामध्ये सुद्धा खूप गारवा असल्याचं आपल्याला जाणवतो. मुख्य सभामंडपाच्या भोवती असलेल्या अर्धभिंतीवर युद्धप्रसंग, सिंह, हत्ती इत्यादी प्राणी व रामायण महाभारतातील प्रसंग कोरलेले आपल्याला पाहायला मिळतात. महाभारतातील प्रसंग भारतातील इतर मंदिरांपेक्षा येथे जास्त ठसठशीत व रेखीव आहेत. द्रौपदी स्वयंवर, शरपंजरी भीष्म, हत्तीला आकाशात फेकणारा भीम ही कथाशिल्पे अधिक जिवंत वाटतात. मातृका देवी, गणपती, विष्णूचे अवतार, योद्धे, पक्षी इत्यादी विविध प्रकारचे शिल्पांकन मंदिरात आढळते.
यादव साम्राज्याची इतिश्री झाल्यानंतर यवनांकडून महाराष्ट्रातील अनेक मंदिरांची, शिल्पांची नासधूस करण्यात आली. यामध्ये भुलेश्वर मंदिरातील देखील शिल्पांची अतोनात नुकसान झाले. युद्ध आणि परकीय आक्रमण इतके असूनही या मंदिरातील शिल्लक राहिलेल्या शिल्पामुळे येथील सौंदर्य अद्याप टिकून आहे.
खूप सुंदर असा या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आपण पाहत आहात. या छोट्याशा गडावरतून या डोंगराच्या माथ्यावर असलेलं हे भव्य दिव्य असे मंदिर आणि हा त्याच्या आजूबाजूचा परिसर तुम्ही आपण हा या व्हिडिओच्या मार्फत बघत आहात. मित्रांनो, आपण जर हे मंदिर समोरच्या बाजूने जर पाहिलं तर हे मंदिर एक दर्गा असल्याप्रमाणे किंवा मस्जिद असल्याप्रमाणे याची रचना केलेली आहे. तसेच मंदिराच्या समोरच्या बाजूला आपल्याला एक गुफा पाहायला मिळते. याच्यामध्ये एक दहा पंधरा पायऱ्या खाली उतरून गेल्याच्या नंतर आतमध्ये आपण उभे राहू शकता एवढ्या उंचीची अशी एक गुफा आहे. तर मंडळी, मी आता ही व्हिडिओ इथे थांबवतो. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि आपल्यापैकी कोण कोण या मंदिराला भेट देऊन गेलेला आहे हे देखील कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.